जय महाराष्ट्र पब्लिक, सर्वांचं स्वागत आहे आपल्या न्यू vlog मध्ये. आज कारण की आपण मंदिरात आलोय, ऐकून आहात की भरपूर दिवसापूर्वी का नाही, म्हणजे वर्षांपूर्वी जे मंदिर काय पाण्यात होतं, त्या मंदिरात आज का नाही पाणी कमी झाले, तिथं आपण जाणार आहे. तर आता बघू शकता आपण पळदेवमध्ये, पळदेवमधनं आपल्याला माहिती नव्हतं एवढं गाव कुठं राहतं कुठं नाही. तर आपण एका काकांना विचारलं, काकांनी सांगितले की बाबा इथनं असं असं जावा. तर आपण आता चाललेलो आहे मंदिरात. तर कंटिन्यू करा पुढे, तुम्हाला एकदा पुढचं माझा दाखवतो. जर तुम्ही पण आयुष्यात या आणि मंदिरात का नाही चांगलं असं बघून जावा. तर आता आपण चाललो, तुम्हाला पुढचं नजर दाखवतो पुन्हा पुन्हा कसं कसं व्हायचं की, कारण की भरपूर असे व्हिडिओ बघितले मॅपला, सॉरी युट्यूबला वगैरे, व त्यांनी व्हिडिओ वगैरे टाकले, पण त्यांनी लोकेशन share केलं नाही, जेणेकरून लोकांना आपल्याला जाता येईल तिथं. तर आपण सगळं करणार आहे, तुम्हाला लोकेशन वगैरे सगळं देतो, नीट नीट दिसतं लोकेशन वगैरे सगळं देणार आहे तुम्हाला. तर तुम्ही कंटिन्यू करा पुढं, तुम्हाला सांगतो पूर्ण कसं वळायचं, तर कंटिन्यू करा. तर मग तुम्ही बघू शकता आपण इंदापूर कोण आलेलो आहे. आता आपण बेगोनका चाललेलो आहे, मधून चाललेलो आहे बघा, साईडने राईट साईडने चाललेलो आहे. तुम्ही पण येताना जर इंदापूर करून येत असाल तर राईट साईडने या, आणि जर भिगवण करून येत असाल तर लेफ्ट साईडने या, कारण की आपल्याला मधून जायचंय. तर आता तुम्हाला दाखवतो, इथून मधनं रोड आहे, तर त्या रोडने जायचंय आपल्याला. मित्रांनो तुम्ही बघू शकता, तुम्हाला एकदा झूमिंग करून दाखवतो. तर आपण आलेलो त्या मंदिरापाशी, दिसत नाही एवढं तुम्हाला, हे बघा ह्या मंदिरापाशी जायचं आपल्याला. आणि थोडं पण आपलं आयफोन आहे त्यामुळे टेन्शन नाही, थोडं जायचं. कंटिन्यू करा पुढं, तुम्हाला दाखवतो पुढं फुलसनाथ. आपण आता बोटीने जाणार आहे. आपल्यासोबत आज कोण आहे बघितलं नाही तुम्हाला, आपल्यासोबत कोण आहे ते दाखवतो. मित्रांनो बघू शकता आपल्यासोबत कोण आहे आज. तर मॅडम गाडी चालवणार, मॅडम म्हणले मला गाडी चालवायची, त्यामुळे मॅडमला गाडी चालवायची दिली. तर आपण तिथे गेला तुम्हाला दाखवतो, तर कंटिन्यू करा पुढं. तर मित्रांनो पुढे बघू शकता आपल्याला फिरून आत वळायचं, तुम्हाला एकदा करून दाखवतो. तिथून आपल्याला आत वळायचं, घरापासून आत वळायचंय. आपला चेहरा बघू शकता किती. तर मित्रांनो आपण इथं आलेलो आहे, बघू शकता इथून आत वळायचं, इथं पोस्टर लिहिलेलं आहे की जुन्या मंदिराकडे जायचंय म्हणून, तिथून आपल्याला आत वळायचंय. आत वळायचं बघू शकता एकदा. जर हे हा इंदापूर रोड आहे, इंदापूर कडून जर आला तर राईट साईडने या, आणि जर भिगवण कडून आला तर लेफ्ट साईडने या, म्हणजे कसं तुम्हाला पण सगळं गावल. तर ह्यातनं आता आत जायचं आपल्याला, तर तुम्हाला पुढे पण दाखवते एकदा, कंटिन्यू करा. पण चाललेलं आहे आता, हे बघू शकता गँग आपली मैत्रीण आहे जीवा भावाची. <laughs> इकडे बघ,
लागतंय.
तर कंटिन्यू करा, आपलं काय किती पडलं कंटिन्यू करा, तुम्हाला तिथे गेलं दाखव.
लय गोल.
तर मित्रांनो बघू तर मित्रांनो बघू शकता आपल्याला इथनं आत जायचंय. रोड रोड तुम्ही ध्यानात ठेवा एकदा, म्हणजे काय आपल्याला जाता येईल. हे बघू शकता टेम्पोतनं कशी गबाळ भरून आणली ते सगळी चालले ते. तर कंटिन्यू करा पुढे, तिथे गेला दाखवतो तुम्हाला आता. तर मित्रांनो आपली पण बाई गाडी चालवते, माणूस गाडी चालवते आणि ती एक गाडी केली ती पण गाडी चालवते. तर आपण आता इथनं जाणार आहे, बघू शकता पुढं भरपूर असं बघण्यासारखं एकदम मोकळं मैदान. भरपूर दिवसात मंदिर पाण्याच्या बाहेर आलेले. तरी आपण लय लेट चाललो. आपले मॅडम गाडी घेत आहेत. पडलो गेलो मेलो. बघू शकता इथून आपल्याला आता यायचं बरं का, लय खतरनाक असं आहे बरं का. तर तुम्ही नक्की या बरं का. पूर्ण चार गाड्या आल्यात मॅडम, राजरिस्कर. तर कंटिन्यू करा. फायनल आपण आलेलो आहे. बघू शकता मंदिर पाठीमागे इकडं मंदिर आहे. तर तुम्हाला अजून आतलं दाखवतो, बॅक कॅमेरा दाखवतो. बघू शकता मंदिर इथलं किती गर्दी आहे बघू शकता. हम्म हम्म
गर्दी किती. एक फोटो काढायचं म्हणलं तर जाताच
बघू शकता मंदिर. तर मित्रांनो आतमध्ये चाललेलो आहे आपण. पेढा वगैरे घ्यायचा
हम्म. नको घ्यायचं. उई, शंख शंख शंख.
आतमध्ये बघू शकता. हम्म गर्दी बघू शकता.
दिसली का?
दिसली का? गोलाकार बघ. त्या ह्याच्या उदबत्ती साईडने बघायचं, गोलाकार उदबत्ती साईडने गोलाकार बघायचं. दिसली का?
तर मित्रांनो तुम्ही आतला नजर बघितला असेल खतरनाक, बाहेरनं बघू शकता. एकदा बॅक कॅमेरा दाखवतो तुम्हाला, बघू शकता बॅक कॅमेरा ना, खतरनाक असं मंदिर आहे. तुम्हाला एकदा इकडे दाखवतो, फोटोशूट वगैरे चालू आहे इकडं, खतरनाक असं. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता एकदा पाठीमागला नजारा, कुठे गेलं मंदिर बघू शकता. तर आपण आता इथं नाश्ता वगैरे करणार आहे, तो कंटिन्यू करा पुढं. तर मित्रांनो आता आपण इथं ब्लॉगला एंड करतो, कारण की आता भरपूर असं फिरून झालं. तुम्ही बघू शकता एकदा मंदिर, तुम्हाला सगळं मंदिर दाखवलेलं आहे. व्हिडिओ वगैरे नक्की बघा आणि व्हिडिओला व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, share करा आणि जे साईडला सबस्क्राईबचं बटन आहे ते दाबा आणि नोटिफिकेशन ऑन करा. तर इथं आपण ब्लॉगला एंड करतो.